नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, आज आपण पंचशील ध्वज म्हणजे बौद्ध ध्वजाबद्दल माहिती घेणार आहोत. बौद्ध ध्वज म्हणजे पंचशील ध्वज हा आठ जानेवारीलाच का फडकवतात, तेव्हाच पंचशील ध्वज का बनवला जातो, पंचशील ध्वज हा कोणी निर्माण केला, त्यात सुरुवात कोणी केली, पंच आठ जानेवारीला पंचशील ध्वज फडकवण्याची सुरुवात कोणी केली, किती देशामध्ये पंचशील ध्वज हा आठ जानेवारीला फडकवला जातो, याबद्दल आपण सगळे ए टू झेड आपण प्रश्न आणि सगळं प्रश्नाचे उत्तर आपण शोधून काढणार आहोत. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सगळ्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. आणि पंचशीलाचे रंग आहेत ना पाच, त्या पाच रंगाचे पण महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, मी तुम्हाला सगळी माहिती देतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पंचशील ध्वज हा एकोणीसाव्या शतकामध्ये बौद्ध धर्माचे प्रतीक व बौद्धांच्या सार्वभौम प्रतिनिधित्वासाठी निर्माण केला गेलेला बौद्ध ध्वज म्हणजे पंचशील आहे. जगभरातील बौद्ध अनुयायी पंचशील ध्वजाचा प्रयोग किंवा उपयोग करतात. प्रत्येक बौद्ध धर्माचे जे सण असतात, बौद्ध पौर्णिमा असो, बौद्ध पौर्णिमा ज्या एवढ्या पौर्णिमा येतात बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा, त्या प्रत्येक पौर्णिमेमध्ये बौद्ध धर्माचे प्रतीक म्हणून पंचशील ध्वजाचा हा वापर म्हणजे उपयोग केला जातो. मित्रांनो, पंचशील ध्वजाची स्थापना अठराशे पंच्याऐंशी मध्ये झाली होती. श्रीलंकेच्या कोलंबोस समितीने ती स्थापना केली होती. त्या समितीच्या सदस्य आणि अध्यक्ष, पहिला आपण अध्यक्षाचं नाव घेऊया, नंतर त्यांच्या सदस्याचं नाव घेऊया. चला, त्या समितीचे अध्यक्ष पूज्य हिक्कादुवे सुमगल थेरा असे त्यांचे नाव होते. हे त्या समितीचे अध्यक्ष होते. दुसरे आपण सदस्य बघूया, मिगेतु उत्ते गुणानंद थेरा हे दुसरे सदस्य होते. तिसरे सदस्य डोनाल्ड डॉन कारोलिस हेवा विथारणा असे होते, तिसऱ्या सदस्याचे नाव होते. आता आपण पाहूया चौथा सदस्य, चार्लस ए डिसिल्वा हे चौथ्या सदस्याचे नाव होते. आता पाचवा सदस्य आपण पाहूया, पीटर डी उब्रे अशा या पाचव्या सदस्याचे नाव होते. तर सहाव्या विल्यम एल फर्नांडोचा सातव्या सदस्याचे आपण नाव पाहूया, अंद्रिस बायर धम्म गुणवर्धना असे हे सातव्या सदस्याचे नाव होते. आणि आता आपण पाहूया सचिव. अध्यक्षानंतर सचिव असतं शेवटी, तर सचिवाचे नाव पाहूया आपण. आले आठवे सदस्य हे सचिव, सचिवाचे नाव कालिस पुजिथा गुणवर्धना. हे सगळे जण जेवढे मी आता नावं घेतलेत, अध्यक्ष, सचिव, जेवढे सदस्य होते ते सगळे श्रीलंकेच्या कोलंबोस समितीमध्ये होते बौद्ध ध्वजांची म्हणजे पंचशिलाची स्थापना करण्यासाठी.
मित्रांनो, बौद्ध ध्वज हा म्हणजे पंचशील हा सर्वप्रथम सर्वप्रथम अठ्ठावीस मे अठराशे पंच्याऐंशी रोजी बौद्ध वैशाख पौर्णिमेला बौद्ध जयंतीला फडकवण्यात आला. त्यामध्ये कोण कोण सामील होते त्यांचे मी नावं सांगतो. हेनरी आणि स्टील कोट या अमेरिकन पत्रकारांनी त्यात थोडासा बदल करावयाचे ठरवले. इसवी सन अठराशे एकोणनव्वद मध्ये तो सुधारित ध्वज म्हणजे सुधारित सुधारणा केलेला पंचशील ध्वज तो फडकवण्यात आला आणि सुरू करण्यात आला. म्हणजे तो ध्वज सुधारित केला आणि त्याला फडकवण्यात आला अठराशे नव्वद एकोणनव्वद रोजी. जपानचे अंगारका धम्मपाल आणि कर्नल कर्नल हेनरी स्टील ओलकोट यांनी तो म्यानमारच्या ह्या अमेरिकन पत्रकारांनी आणि जे आपल्या जपानचे अंगारका धम्मपाल आपण पाहिले त्यांनी सगळ्यांनी मिळून तो धम्मध्वज बौद्ध धम्मध्वज हा म्यानमारच्या साम्राज्याला सुपूत केला. म्हणजे सुपूत केला म्हणजे दान दिला त्यांना, त्यांच्या हवाले दिला. इसवी सन एकोणीसशे बावन्न मध्ये जागतिक बौद्ध धम्म परिषदेने जो पंचशील ध्वज होता तो आंतरराष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. रंग आता आपण पाहणार आहोत ज्या पंचशील ध्वजामध्ये पंचशील म्हणजे पाच रंग, त्या पाच रंगाबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर बघा पुढील प्रमाणे अशी माहिती आहे. पहिला रंग आहे निळा, प्रेमळ वृत्ती, दयाळूपणा, शांती आणि वैश्विक करुणेचे प्रतीक आहे निळा हा रंग. आता आपण बघणार आहोत पिवळ्या रंगाचं महत्व. मध्यम मार्ग, टोकाची भूमिका त्याज्य. त्याज्य म्हणजे आपली जी टोकाची भूमिका आपण उचलतो, मारामारी वगैरे काहीतरी युद्ध वगैरे करतो, तर त्याला कंट्रोलमध्ये आणणं म्हणजे त्याज्य, कंट्रोल करणे. निश्चित शांतता म्हणजे पूर्णपणे शांतता करणे. लाल रंगाची आपण माहिती पाहूया. लाल यशासिद्धी, शहाणपण, सदाचार, संपन्नता व प्रतिष्ठा. हे झाले आपल्या लाल रंगाचे महत्व म्हणजे तिसऱ्या रंगाचे महत्व. आता आपण पाहूया चौथा रंग म्हणजेच पांढरा, याबद्दल माहिती. सर्वत्र स्वातंत्र्य अभिमुखता म्हणजे सर्वत्र स्वातंत्र्य पाहिजे, हे चौथ्या रंगाबद्दल पांढऱ्या रंगाबद्दल माहिती. शुद्धता, स्वातंत्र्यता आणि अभिमुख्यता आणि निर्मळता, अभिमुख्यता, निर्मळता, सॉरी चौथ्या रंगाचं महत्व आहे. आता आपण पाहूया पाचवा रंग, नारंगी म्हणजे भगवा आणि त्याचं महत्व त्याचं महत्व म्हणजे ज्ञान व शहाणपण. हे झाले आपण रंगाचे महत्व. आता आपण अजून इतिहास जाणून घेणार आहोत. ते रंग वेगवेगळ्या रंगांचे झेंडे कुठं वापरतात, का वापरतात, कसे वापरतात ते सगळं तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आता पुढचा पॉईंट सुरू करूया. आता आपण पाहूया पुढचा इतिहास. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं सांगतो. या इतिहासाचा पॉईंट म्हणजे वैविध्य. संप्रदायी बौद्ध ध्वज म्हणजे पंचशील ध्वज हा प्रत्येक बौद्ध विहारात फडकवण्यात येतो. तथापि त्याची काही विशिष्ट शिकवणीमुळे बौद्ध ध्वजातील रंगांमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. तो रंग पुढील प्रमाणे आणि बदल पुढील प्रमाणे तुम्हाला सांगतो. बघा, जापानी जुडो शिंगो म्हणजे त्या जपानमध्ये म्हणजे पंचशिलाला जुडो शिंगो असं म्हणतात. तर त्यांनी कोणता रंग बदली केला आहे ते तुम्हाला सांगतो आणि बाजूला फोटोही दिलेला आहे, तोही बघा. केशरी रंगाऐवजी त्यांनी गुलाबी रंग वापरलेला आहे. आता थायलंडचा एक बौद्ध ध्वज आहे, तोही आपण पाहूया, जो पूर्णपणे मूळ हा बौद्ध ध्वज आहे, पण त्यात धम्मचक्र आहे. आता नेपाळचं पाहूया. नेपाळमधील तिबेट बौद्ध तिबेट बौद्ध ध्वजात नारंगी रंगाऐवजी भुरकट नावाचा रंग वापरण्यात आलेला आहे. आता आपण पाहूया म्यानमार देशामधला. म्यानमारमधील थेरवादी बौद्धवादी बौद्ध ध्वजात नारंगी रंगाऐवजी नारंगी रंगाऐवजी गुलाबी रंगांचा उपयोग केलेला आहे. आता आपण पाहूया थायलंड देशामधील रंगांचा अदला बदली. थायलंडमध्ये थेरवाद बौद्ध लाल धम्मचक्र असणाऱ्या पिवळ्या बौद्ध ध्वजाचा उपयोग उपयोग करतात. अनेकदा आंतरराष्ट्रीय बौद्ध बौद्ध ध्वजासोबत व ध्वजाची परेड केली जाते. आता जपानमधील एक शहर आहे गोशिमिकामाकू हे नावाचं शहर आहे जपानमधलं. जपानी ध्वजात नारंगी रंगाऐवजी गडद निळ्या रंगाचा उपयोग केलेला आहे. अशोक चक्र असलेला निळा भीम ध्वज हा भारतीय बौद्ध ध्वज म्हणून ओळखला जातो. हा ध्वज बहुतांश वेळी हा ध्वज बहुतांश वेळी पंचशील ध्वजाबरोबरच फडकविला जातो. हा निळा बौद्ध ध्वज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलित आंदोलनाचे प्रतीक आहे. आता कोरियन बघूया. कोरियन कोणत्या रंगाचा वापरतात? कोरियन लोक बौद्ध पांढरा बौद्ध ध्वजाचा उपयोग करतात. त्यामध्ये लाल रंगाचे स्वास्तिक आहे. जे कोरियन लोकांचा झेंडा आहे तो पांढरा आहे, पण त्यामध्ये लाल कलरचे असे स्वास्तिक त्यांनी दाखवले दाखवण्यात आलेले आहे. तोच त्यांचा बौद्ध ध्वज म्हणून ते लोक स्वीकारतात, त्यांनी स्वीकारलेला आहे. सोका गकाई तिरंगा बौद्ध ध्वजाचा उपयोग करतात, ज्यामध्ये निळा, पिवळा आणि लाल रंग आहे. तुम्हाला मी बाजूला सगळे झेंडे दाखवतोय आणि त्यांची मी अर्थ सांगतोय, तुम्ही बघून घ्या, झेंडेही बघून घ्या, कसे वापरतात, काय वापरतात, कोणता रंग आहे, काय आहे, सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही मी तुम्हाला पहिल्यापासून तर एंडपर्यंत जेवढी माझ्याकडून होईल मी तेवढी तुम्हाला माहिती सांगितली. कशी वाटली, काय वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. जर आवडले असेल, महत्त्वपूर्ण माहिती वाटले असेल तुम्हाला, इम्पॉर्टंट माहिती वाटले असेल तर नवीन काही शिकायला मिळालं असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा कसा वाटला व्हिडिओ, आणि शेअरही करा, म्हणजे लोकांना ही माहिती कळू द्या. बौद्ध ध्वज म्हणजे पंचशील ध्वजाबद्दल माहिती लोकांनाही कळू द्या आणि तुम्हाला, तुमच्या परिवाराला आणि भारतीयांना आणि पूर्ण जगातील प्रत्येक बौद्ध नागरिकांना सगळ्यांना बौद्ध ध्वज म्हणजे पंच पंचशील ध्वज दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक तुमचा Sunil Late Vlogs. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.